नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे Manasi's Cooking Stories. कसे आहात? माझे व्हिडिओज बघताय ना? खूप दिवसात आपला मोदक ट्युटोरियल झाला नव्हता. तर झालं असं की मला एक ऑर्डर आली आणि माझ्याकडे नेहमीचा आपला काजल गूळ किंवा मी घरी बनवलेलं पीठ किंवा गणेशचं पीठ नव्हतं. तर मी ब्लिंकिटवरनं ऑर्डर केलं आणि एक गूळ असा ठिसूळ वगैरे आहे, पण त्याचा कलर मला हवा तसा आला नाही आहे, पण चांगला झाला, म्हणजे चवीला तरी चांगला लागला मोदक. आता आपण नेहमीप्रमाणे जसं मी तुम्हाला सांगते की तुपावर, थोड्याशा तुपावर खसखस जराशी भाजून घ्यायची आणि त्याच्यात आता मी दीड वाटी गूळ घातला आहे. त्यानंतर गूळ पूर्णपणे वितळल्यानंतर त्यामध्ये जवळजवळ पाच वाट्या, पाच ते साडेपाच वाट्या मी खोबरं घालून घेतलं आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, एक वाटीला तीन वाटी खोबरं असं आपलं प्रमाण आहे. हे सगळं छान परतवून झाल्यावर यामध्ये मी वेलची पावडर आणि थोडंसं मीठ घालून घेतलं. तर असा आपला हा चव तयार झालेला आहे. हे पहा. आता मी एका कढईमध्ये दोन पेले पाणी घेते आहे. मला असा जरासं टेन्शन आलं आहे, का माहिती आहे, आपण आहे ना हे पीठ कधी वापरलेलं नाही. मी ब्लिंकिटवर मोदक पीठ टाकलं आणि त्यांनी ॲक्सेप्ट केली ऑर्डर, पण घरी आल्यावर मी बघितलं, सामान आल्यावर तर ते फक्त तांदळाची पिठी आहे. तर ही आपण आता दोन पेले पाणी घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं एक अर्धा एक चमचा तूप घातलं, मीठ घातलं आणि अर्धा चमचा साखर घातली. आता दोन ग्लास पाण्याला दोन ग्लास पीठ असं प्रमाण आहे आपलं. तर मी हे तसंच अगदी करून घेतलं आहे. मनात सतत स्वामींचा धावा चालू आहे की बाबा सर्व नीट होऊ दे, कारण मला पहाटे ऑर्डर द्यायची आहे म्हटल्यावर सर्व खूप घाई होणार आहे आणि मला मी आयत्या वेळेला कुठे पळू शकणार नाही आणि कसं करणार. तर सतत माझ्या मनात धावा चालू होता देवाचा.
पण देवाच्या कृपेने चांगले झाले मोदक. तसे स्वामी नेहमी पाठीशी असतातच, त्यामुळे बिनधास्त काम करता येतं. तर आता मी इथे कढई, नेहमी मी तुम्हाला सांगते की आपल्याला कढई स्वच्छ करून घ्यायची आहे. तसं मी इथे गार पाणी यामध्ये ओतून घेतलं आहे. हे सर्व पाणी सगळीकडे पसरवून घेणार आहे, म्हणजे आपलं हे जे बाजूला लागलेलं पीठ आहे हे क्लीन करून घेता येईल. आता मी इथे पीठ मोडून घेते आहे गरम असतानाच, म्हणजे आपल्याला गुठळ्या राहणार नाही आणि आपलं पीठ स्मूथ होऊन जाईल. थोडं मोठं सरफेस असलेलं भांडं घेऊन सगळं छान गाठी मोडून घेतल्या. हे मी सगळं इथे कढई क्लीन करून घेणार आहे आणि याच पाण्यामध्ये राहिलेलं सगळं आपलं पीठ भिजवून घेणार आहे. अजूनही यात थोडं पाणी जाईल, पण आधी मी हे पीठ भिजवून घेते. थोडं अजून पीठ गरम आहे, लगेच भिजवायला होणार नाही, पण एक आहे की मी गाठी मोडून घेतलेल्या आहेत, त्यामुळे आता तसं आतमध्ये गुठळ्या वगैरे राहणार नाही आहेत. जितकं छान गरम असताना मोडून घ्याल ना गाठी तेवढं खूप छान. हे पहा, हे पीठ भागीरथी पीठ गरम आहे म्हणून तोपर्यंत मी तुम्हाला हे पॅकेट दाखवलं. आणि हे किती I think thirty nine रुपीजला मिळालं पाचशे ग्रॅम. अदरवाईज आपण गणेशचं वापरतो ते पन्नास रुपयाला असतं. थोडं ड्राय लवकर होतं हे पीठ, सारखं म्हणजे जास्त पाणी घालून मळून घ्यायला लागतं, पण हरकत नाही. पांढरे शुभ्र झाले मोदक छान, मला तरी आवडले आणि छान करता आले, म्हणजे पटापट वळता आले. तुम्हाला कळत असेल माझं पीठ मळतानाच की पीठ किती छान होतं आहे. आता हे एक दहा पंधरा मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे पूर्णपणे आज छान ते मुरतं, म्हणजे पाणी तेल वॉटेवर जे आपण घालतो ते छान त्याला व्यवस्थित जाऊन आपले पीठ छान होतं. आता आपल्याला नेहमी मी तुम्हाला अजून एक सांगते, आपले जर तुम्ही मागचे ट्युटोरियल बघितले असतील तर कायम अशी एक मोठ्या वाटीमध्ये पाणी आपल्याला बाउलमध्ये घेऊन ठेवायचं आहे, बरोबर, जेणेकरून आपल्याला हात सतत क्लीन करत राहायचं आहे, तर आपले मोदक अगदी छान होतात, त्याला शाईन पण येते. नाहीतर ते जे कण आपल्याला लागलेले असतात सतत हाताला, ते दुसऱ्या मोदकाला लागून लागून बाकीचे मोदक खराब होतात. तर मी इथे एक तेलाची वाटी घेतली आणि इथे पाण्याची. तेल मी फार कमी वापरते मोदक करताना, शक्यतो पाण्याचाच वापर जास्त करते. आता आपल्या प्रथेप्रमाणे मी एक हाताने तुम्हाला मोदक करून दाखवते. हाताने म्हणजे हाताने पारी करून दाखवते. आणि मग सेकंड मी आता जे नंतरच्या करणार ते आपल्या पुरी मेकरपासनं करणार आहे. पण आपल्या व्ह्युअर्सना किंवा नवीन व्ह्युअर्सना कळलं पाहिजे की आपण पारी कशी बनवतो.
वरचे जे काठ आहेत हे चांगले प्रेस करून घ्यायचे. अजून हे थोडंसं पीठ मुरायला एक चार पाच मिनटं लागणार आहेत. जरासं सुरुवातीला कडा मोडतील पण नंतर छान होणार, एवढी गॅरंटी आहे. कारण ना या पिठाला जरा पाण्याचं प्रमाण जास्त घ्यावं लागतं आहे, खूप ड्राय होतं आहे लवकर. हे पहा, आता इथे थोडंसं मला तुटलेलं जाणवलं तर लगेच तिथे आपण रिपेअर करायचं. अख्खं हे मोडत नाही बसायचं, तिथल्या तिथे थोडंसं पीठ घेऊन रिपेअर करायचं. ह्या छोट्या छोट्या ज्या बारीकी आहेत ते तुम्ही समजून घ्या, नाहीतर मग पुन्हा ही अख्खीच्या अख्खी मोडा आणि परत करा, ह्यात खूप आपला टाईमपास होतो. थोडंसं मध्ये मध्ये पाण्याचा हात पण घेत चालायचा. खालीपर्यंत आपल्याला जी प्लीट आपण करतो ती अगदी चुणी खालीपर्यंत करायची, म्हणजे मग आपला मोदक सुबक होतो. आणि मधला जो बेस असतो तो जरा जाड ठेवायचा, नाहीतर मग मोदक फाटण्याची शक्यता असते. व्यवस्थित मोदक भरून घ्यायचा, अगदी दोन ते तीन चमचे, तरच तुमचा मोदक चवीला छान लागतो. अदरवाईज नुसतं पीठ पीठ खाण्यात काहीच मजा नाही. आपले कस्टमर जे रिपीट येतात ते ह्या पायीच की आपण क्वांटिटी आणि क्वालिटी देतो, उगाचच द्यायचं आहे म्हणून द्यायचं करायचं नाही. हा असा मोदक वळून घेणं म्हणतात त्याला. हा वळून घ्यायचा आहे मोदक आणि वरचं पीठ जितकं काढता येईल तितकं काढून घ्यायचं. आपल्याला जाड जाड बोंडूक नको आहे. जिथे कुठे क्रॅक वाटेल झालेला तिथे लगेचच पाण्याचा हात फिरवून घ्यायचा, लगेच रिपेअर करून घ्यायचा तिथल्या तिथे. हे पहा, आपला मोदक हा तयार झालेला आहे. आवडला का तुम्हाला? कसा दिसतोय सांगा. चला आता आपण करूया पुरी मेकरमध्ये. याला प्लास्टिक मी लावून घेतलं आहे आणि तेल पाण्याचा हात लावला आहे. स्टार्टिंग स्टार्टिंगला माझ्या थोड्या कडा तुटत होत्या, पण नंतर नंतर खूप छान झाले मोदक.
पाण्याचा हात घेऊन प्लीट्स करायच्यात खालीपर्यंत. हे फास्ट होतात एकदम मोदक. आता आपलं नेहमीचं काजल गूळ नसल्यामुळे मी या सारणाचे गोळे करू शकले नाही, ते होतच नव्हते, म्हणून मग मला हा एक एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी माझी वाढली. गोळे केलेले असले की कसं एक गोळा भरला की पटकन काम होऊन जातं. हे तीन चार चमचे भरण्यात वेळ जातो, पुन्हा मग साईजमध्ये कमी जास्त होऊ शकतं. जेव्हा आपण गोळे करून ठेवतो तेव्हा आपली साईज मोदकाची एक येते पूर्णपणे. प्रत्येक प्लेट दिसली पाहिजे. प्लेटवर जर चीर आली असेल ती तिथल्या तिथे रिपेअर केली गेली पाहिजे. तर आपले मोदक व्यवस्थित आपण करू शकतो, पुन्हा स्टोअर करू शकतो. स्टोअर कसे करायचे मी अजूनही तुम्हाला सांगितलेलं नाही आहे आणि सांगणारही नाही आहे, कारण की काय आहे, तुम्ही लोकं मला हवा तसा रिस्पॉन्सच देत नाही आहेत. कधी माझे पटापट सबस्क्रायबर्स भरपूर होणार, कधी मला चॅनलकडून मस्तपैकी बटन मिळणार याची मी वाट बघते, पण त्यासाठी मला तुमच्या लोकांचा सपोर्ट हवा आहे. हात बदलला आहे, तुम्हाला लक्षात आलं का? कारण की मी मोदक करते आणि ही माझी मुलगी आहे जिने आता मोदक वाफवायला ठेवले. हे बघा, अगदी पाच ते सात मिनटात आपले मोदक, सात मिनटं लागतात मोदक उकडायला, सात मिनटाचं बरोबर टायमिंग आहे. तर किती पांढरे शुभ्र छान झालेत बघा मोदक. चला तर मग लवकर लवकर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Manasi's Cooking Stories. धन्यवाद.